2 दिवसाचा धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा जनसंवाद दौरा आटोपून काल उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील काही लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन गाठीभेटी आणि संवाद मेळावा आयोजित केला. काल त्यांनी मुंबईतीलच मुंबई उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघामध्ये एक छोटेखानी कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाची चर्चा तर होतेच, परंतु मुख्य म्हणजे चर्चा होते ते म्हणजे ठाकरेंच्या एका आमदाराची. काही दिवसापूर्वी मुंबईतील जोगेश्वरीचे आमदार असणारे ठाकरे गटाचे रवींद्र वायकर हे शिंदे गटात जाणार याविषयी जोरदार चर्चा आहे. या चर्चेला कधी वायकर यांनी प्रत्युत्तर दिलं नाही, होय किंवा नाही अशी काहीही स्पष्टोक्ती त्यांनी दिली नाही. मात्र काल ज्यावेळेस मुंबई उत्तर पश्चिममध्ये उद्धव ठाकरे यांनी एक मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये थेट उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं वायकर येऊन उभे राहिले. खरं तर या गोष्टीची प्रचंड चर्चा मुंबईतील राजकारणामध्ये सुरू आहे. खरं तर आपण त्या ठिकाणी शिंदे गटात जाणार नाही असं ते स्पष्ट सांगतही नाही आहेत आणि त्या ठिकाणी ते ठाकरेंची साथ ही सोडत नाहीत. परंतु कुठेतरी वायकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाला कुठेतरी खेळवत सोडलंय का अशी देखील चर्चा सुरू आहे. त्यांच्याविषयी काही चौकशाचा ससेमिरा लावून त्या ठिकाणी गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव जमाल कीर्तिकर हे लोकसभेच्या आखाड्यात उतरणार आहेत, त्यांना पराभूत करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं काहीही करून वायकर यांना आपल्याकडे खेचण्याचा प्लॅन केला आहे, परंतु वायकर काही मेळ लागू देत नाही आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वायकर हे कायमस्वरूपी ठाकरे गटासोबत राहतील का? कमेंट करा.